घटना घडतायत. एक लेपर्ड सुद्धा काही दिवस झालं विमानतळाच्या परिसरामध्ये आहे, तर धावपट्टीच्या आसपास लेपर्ड दिसतोय. त्याच परिसरातनं काही कुत्रे आणि त्याच्यासारखे काही विमानतळाच्या आतमध्ये दिसतायत आणि सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला दिसतोय. आता बिबट्याला जी काही लपायला जागा होती, जी काही अंडर ड्रेन होती, मोठे मोठे ड्रेन लाईन्स आहेत तिथे, तर ती आता वन विभागाच्या माध्यमातून ती बंद केलेली आहे. त्यामुळे आता बिबट्यावरती सुद्धा सगळी आपली यंत्रणा, वन विभाग असेल, विमानतळ प्राधिकरण असेल किंबहुना एअरफोर्सची सगळी आपली सिस्टीम असेल, लक्ष ठेवून आहे. त्यामुळे बिबट्या सुद्धा पुढच्या काळात लवकरात लवकर पकडला जाईल किंवा त्याचं आतमध्ये येणं, तुम्ही आतमध्ये त्याचं खाद्य जे होतं ते त्या बाहेरनं आणणं असेल किंवा तिथे काही त्याला सापडतं काय म्हणून तो तिथे येत होता, पण आता त्याला आत येणं, त्या ज्या ठिकाणी तो आत जात होता ती सगळी बंद केलेली आहेत. आता जी काही त्याची आत जाण्याची बाहेर येण्याची मार्ग ते सगळी आता वन विभाग खात्याच्या माध्यमातून जाळ्या पण लावल्या, तिथं पिंजरे लावलेले आहेत आणि त्यामुळे तेही आता पूर्णपणे त्याची सिस्टीम आता यंत्रणा लावलेली आहे. प्रवाशांना धोका असं नाही म्हणताय ना, तर त्याच्यामध्ये ऑलरेडी मी सांगितलं तसं वन विभागाच्या माध्यमातून ती यंत्रणा लावलेली आहे आणि बिबट्या अधूनमधून त्या ठिकाणी दिसतो हे वास्तव आहे, त्याच्यामध्ये काही लपवण्यासारखं काहीच नाही, पण त्याच्यासाठीची जी सिस्टीम सगळी लावायची ती वन विभागाच्या माध्यमातून लावली.